नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. तर मी एक आता भारुड म्हणत आहे. आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. हो हो माझ्या गुरुनी नेले कांथ, अज्ञानाचे बाग लाविले हृदयात. त्या बागेला पाहून झाले वेडी, काय करावे काही सुचेना, भ्रांती उडाली. हा गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. हो हो हो. माझ्या गुरुच्या घरी पेले बिया भंग, त्यात पांडुरंग झाले दंग. अमृत पेले एक बशी, अन गुरु घरची मी झाले दाशी. अमृत पेले एक कप, अन गुरु घरी मी केला जप. एक झाले सूरचंद्र सूर चांदण्या दिसत्यात बागेत. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. हो हो. सप्त पाताळ पाया खोल, नव खिडक्या आहेत समोर. ह्या देहामध्ये नांदे कोण कोण, आणि जीव शिव दोघे जण. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. हो हो हो. या देहाची केली वात, अन ब्रह्मरसाच वतील तेल, अन समय लावून थोर. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. हो हो हो. तुका म्हणे गुरु माझे थोर, आणि दिवा लावून दाविले घर. तुका म्हणे आयशा गुरुच्या पुत्रा, आणि ओम सोमाचा वरी दिला मात्रा. आणि स्वर्गावर एक बांधिली गुंफा. आ गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. गुरु करावा बळकट, मग धराव मनगट. ओ ठल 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 ठल. धन्यवाद.